विखे पाटलांना सोसायटीमधलं कळतंय काय? राधाकृष्ण विखे पाटील वडिलांनी हे चांगले नाव ठेवले, मात्र त्यास हे महाशय जागले नाहीत. ईडीच्या धाकाने त्यांनी कोलांटी मारली. काँग्रेसमध्ये एवढी घासून सुद्धा त्यांना काहीच मिळाले नव्हते. शिवसेनेने बापाला केंद्रात तर मुलाला राज्यात मंत्री केले. जे शिवसेनेचे झाले नाही ते लोकांचे काय होणार? आता शेतकऱ्यांबाबत बेताल बरळत आहेत. ग्रामीण व्यवस्थेला चालना देणाऱ्या सोसायट्या शेतकऱ्यांचे अर्धे अधिक काम करतात. त्यावर राजकारण्यांनी बोलू नये. शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा असतो. तुम्हाला तुमची थकलेली वीज बिले भरता येत नाहीत, त्यासाठी वीज केंद्रांच्या नोटिसा येतात. जिभेला हाड नाही म्हणून काहीही बोलू नये. लोणी प्रवरा, बाभळेश्वर, राहता, आस्तगाव भागातही अनेक जमिनींचे व्यवहार संशयास्पद झालेले आहेत. अजित पवार काय काय किंवा विखे पाटील काय, एकाच माळेचे मणी आहेत. त्यांना सरकार वाचवत असेल पण मतदार निवडणुकीमध्ये टायरमध्ये टाकण्यासाठी तयार आहेत. राजकारणी बेभरोशी अशी असतात. चेहऱ्यावरचा रंग सतत बदलत असतो. सरड्यांपेक्षा यांना वेगळे म्हणता येणार नाही. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.